एस एस प्रतिष्ठान द्वारा संचालित श्री विद्या भवन इंग्लिश मीडियम हायस्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सुनेहरे पल या थीमवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर करत मान्यवरांसह पालकांचे मन जिंकले. सदर सोहळ्याचे यंदा विसावे वर्ष असून कार्यक्रमासाठी शाळेच्या डायरेक्टर व प्रिन्सिपल सौ सुचित्रा विठ्ठल साठे, प्रमुख पाहुणे म्हणून colonel Shankar Yadav, assistant police inspector Prema Patil, Mulshi panchayat समिती माजी सभापती सारिका शंकरभाऊ मांडेकर, एपीआय संतोष कुंभार, सरपंच रामदास पवळे, उपसरपंच विकास पवळे, सौ पूजा साठे आदी विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्व शिक्षक, शिक्षेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन सत्रानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक गीत सादर करत तर गणेश वंदनेच्या मनमोहक नृत्याने सुनहरे पल या सांस्कृतिक सोहळ्याचा शुभारंभ केला.
आज आपल्या शाळेचे विसावे वार्षिक स्नेहसंमेलन आहे आणि या सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे, शिक्षक बंधू आणि भगिनींचे व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करते.
गणेश वंदनेसह बालचिमुकल्यांनी बालगीते, देशभक्तीपर गीते, साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन, पंजाबी, गुजराती, कोळी गीते, धार्मिक गाणी, फेस्टिवल सॉंग्स, दिवाळीची धमाल, पवित्र रमजान, नवरात्री, नारी शक्तीचा जागर, रंगाची होळी, वेस्टर्न आदी अनेक गाण्यांवर सादरीकरण करत उप- उपस्थितांची दाद मिळवली. डान्स परफॉर्मन्सच्या सोबतच विद्यार्थ्यांनीच केलेले उत्तम सूत्रसंचालनाने कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या प्रसंगी करण्यात आला. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे व शाळेचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या, तर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
घरात माझं एक दीड वर्षाचं मूल आहे, पण आम्ही हात टेकले त्याच्यासमोर की, पण मी हा विचार करते की शाळेमध्ये एका क्लासमध्ये पन्नास वर निश्चितच असतात आणि त्याला हाताळणारी फक्त एक शिक्षिका असते. तर मी हे म्हणजे तुमच्यासाठी खूप मोठं अचिव्हमेंट आहे की तुम्ही ह्या मुलांना एकत्र आणता आहेत आणि अचिव्हमेंट मी तुमच्या स्कूलचे पण ऐकलेले आहेत की हे फक्त आणि फक्त टीचर्सच करू शकतात. तर तो क्षण आपण सगळ्यांनी अनुभवूया.
Important in the school is not just the studies, it is overall development. म्हणजे त्याला बाकीचं सगळं खेळू द्यायचं, करू द्यायचं आणि अभ्यास नाहीये असं नाहीये. It should be balanced. The growth has to be balanced growth.
नागरिकांसाठी ज्ञानदानाचं काम करत असताना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण त्यांना कमी पैशामध्ये थोडक्यामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चांगलं दर्जा शिक्षण कशा पद्धतीने मिळालं ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं प्रथमतः या ठिकाणी संपूर्ण मुळशी तालुक्यामध्ये इंग्रजी माध्यमाची शाळा मुळशी तालुका पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब पवळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या ठिकाणी बंगल्यामध्ये चालू केल्यानंतर मगाशी शिक्षकांनी सांगितले की स्टार्टला ज्यावेळेस शाळा चालू केली त्यावेळेस साठ विद्यार्थी, आज पंधराशे विद्यार्थी खऱ्या अर्थानं आज या शाळेमध्ये या ठिकाणी शिक्षण घेताना दिसत आहे. त्या माझ्या कर्तृत्ववान, गौरवशाली नेतृत्व असलेल्या सर्व महिला भगिनींसाठी आता जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक पद्धतीचे अवलोकन व्हावे व त्यांच्यामध्ये काळानुसार बदल व्हावे.
म्हणून शाळेने यावर्षीपासून रोबोटिक व कोडिंग या विषयावर भर दिला आहे. तसेच यावर्षीपासून शाळेमध्ये स्काउट अँड गाईडचे प्रशिक्षण सुरू केले आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, स्वावलंबन, नैतिकता, देशभक्ती व देशाचा सुजाण नागरिक म्हणून त्याची ओळख निर्माण व्हावी हा यामागील उद्देश आहे. गेली तेरा वर्ष आपल्या शाळेचा इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागत आहे. ही बाब अभिमानास्पद आहे.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को छावा.